निक्की तांबोळीमुळे अरबाज पटेलला ठोकावं लागणार बिग बॉसच्या घराचा दरवाजा. आणि मित्रांनो, ह्यो दरवाजा ठोकायचा नेमकी काय किस्सा झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अरबाज आणि निक्की हे खूप खास मित्रमैत्रिणी आहे आणि निक्कीचा स्वभाव हा पूर्ण महाराष्ट्राला कळालेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्र प्रयत्न करत आहे की कधी निक्की तांबोळी घराच्या बाहेर जाते. पण मित्रांनो, निक्की नाही तर तिचा मित्र अरबाज पटेल हा घराच्या बाहेर जायला आलेला आहे. ते कसं मी पुढे सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की पाच जण हे नॉमिनेशन मध्ये आले होते आणि त्यानुसार त्या वोटिंगनुसार तीन कंटेस्टंट हे ए टीम मधले आहे आणि दोन कंटेस्टंट हे पुराणी बी टीम मधले आहे. तर मित्रांनो, सगळ्यात शेवट सगळ्यात कमी ज्याला मतं पडलेली आहेत तो आहे अरबाज पटेल. हो मित्रांनो, निक्कीच्या चुकीला साथ देऊन, निक्की जिथं हो बोलेन तिथं डुकू डुकू मान हलवून ज्या अरबाज पटेलने निक्कीची साथ दिली त्या निक्कीमुळेच आता अरबाज पटेलला खूप कमी वोटिंग झालेली आहे आणि अरबाज पटेल आहे नंबर पाचला. तर मित्रांनो, अरबाजच्या जस्ट वरती आहे निक्की तांबोळी. हो मित्रांनो, निक्कीला थोडेफार तरी मतं आहेत, पण ती जी वोटिंग आहे ती महाराष्ट्राची वोटिंग नाही तर ती बाहेरच्या राज्याची वोटिंग आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे निक्कीनी तेलुगू, तमिळ आणि कन्नड मूवीजमध्ये काम केलेलं आहे व ते जे तिची फॅन फॉलोईंग आहे त्याच्यामुळे तिला थोडीशी वोटिंग पडत आहे आणि त्यामुळे ती आहे नंबर चारला. तर मित्रांनो, नंबर तीनला आहे जान्हवी किल्लेकर. हो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ए टीमची माझी कंटेस्टंट जान्हवी किल्लेकर ही पण खूप निगेटिव्ह रोलमध्ये होती. तिला पण आधी कुणीच सपोर्ट करत नव्हतं कारण की तिचा गेम बिग बॉसमध्ये खूप निगेटिव्ह दिसत होता. तर मित्रांनो, जान्हवीची जशी एक पॉझिटिव्ह उडी घेतलेली आहे आणि तिच्या गेममध्ये जो सुधार आलेला आहे, काल जेव्हा वोटिंग ट्रेंड सुरू झाला होता तेव्हा जान्हवी किल्लेकरला सगळ्यात कमी वोट्स होते आणि जान्हवीनी शोमध्ये पण बोलली होती की मी घराच्या बाहेर जाऊ शकते. पण जान्हवी, तू टेन्शन घेऊ नको कारण की तुला चांगले मतं महाराष्ट्राने दिलेले आहे आणि तू आहे नंबर तीनला. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर दोन आणि नंबर एकची, तर इथं काही विशेष बदल नसतोच कारण की नंबर दोनला आहे वर्षा उसगावकर. हो मित्रांनो, वर्षा ताईंचं गेम पर्सनली मला जरी काय म्हटलं तर मला त्यांचा गेम काय आवडत नाही कारण की एवढा काय खास गेम त्यांचा बिग बॉसमध्ये नाही आहे. आणि मला जर विचारलं तर मी म्हणून वर्षाताईंनीच बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेलं पाहिजे. आणि मित्रांनो, नंबर एकला आहे राज्य करतोय नेहमीसारखा सूरज चव्हाण. हो मित्रांनो, नंबर एकला सूरज चव्हाण आहे आणि सूरज चव्हाणला पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त वोटिंग ही पडलेली आहे आणि बाकीची पंचवीस ते बावीस टक्के वोटिंग ही बाकीच्या कंटेस्टंटमध्ये वाटून गेलेली आहे. त्यावरून तुम्हाला कळू शकतं की सूरज चव्हाणची फॅन फॉलोईंग किती मोठी आहे. पण जी लेटेस्ट न्यूज आहे ती हेच आहे की अरबाज पटेल आणि निक्की तांबोळीमध्ये पण वोटिंग गॅप हा खूप मोठा आहे. त्यामुळं घराच्या बाहेर जाईल तर अरबाज पटेलच जाईल. जर ह्यावेळेस इविक्शन झालं तर अरबाज पटेल घराच्या बाहेर जाणार. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जर अरबाज पटेलला सगळ्यात कमी मत पडले आणि अरबाज जर घराच्या बाहेर जायला आला तर बिग बॉस त्यांना घराच्या बाहेर काढतील का काही नवीन ट्विस्ट आणतील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.